31 डिसेंबर रोजी शहरात कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी शहर पोलीस आता सतर्क झाले आहेत. शहरात एकूण 850 पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तसेच जागोजागी फिक्स पॉईंट आणि चेक पोस्टने पोलीस तपासणी करणार आहेत. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सगळे सज्ज आहेत. यामध्ये शहर पोलीस तरी कसे मागं राहतील? शहरात कुठलीही अनुचित घटना घडू नये, कुठलाही वाद होऊ नये म्हणून पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवल्याचं बघायला मिळत आहे. शासनाने आज सकाळी 5 वाजेपर्यंत दारूचे दुकाने चालू ठेवायला परवानगी दिली आहे. त्यामुळे अनेक मद्यपी आज दारू पितील आणि यामुळे कोणी काही गोंधळ घालू नये आणि सामान्य नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. यामध्ये शहरात पोलिसांचे एकूण 63 फिक्स पॉईंट असणार आहे, 6 चेक पोस्ट असणार आहे, 42 जीपद्वारे शहरात पेट्रोलिंग करण्यात येणार आहे. गुन्हे शाखेचे 6 पथक तैनात असणार आहेत, तर 23 पोलीस निरीक्षक, 120 सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षक आणि 704 पोलीस अंमलदार बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत, अशी माहिती पोलीस आयुक्त कार्यालयातून प्राप्त झाली आहे.